मित्र हो, नमस्कार. स्वतःच्या प्रगतीसाठी कटिबद्ध असलेल्या मित्रमैत्रिणींचं मी प्रतीक आपल्या BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. मित्र हो, दररोज आपल्या आयुष्यात येणाऱ्या आव्हानांना तोंड देणं म्हणजेच आयुष्य जगणं. प्रत्येक आव्हान आपल्याला अधिक स्वावलंबी, आत्मविश्वासी बनण्याची संधी देतं. परंतु या आव्हानांसमोर उभं राहण्यासाठी आपल्याला प्रेरणा आणि ठाम संकल्प हवा असतो. अशाच ठाम संकल्पाच्या जोरावरती भारताने एक धाडसी पाऊल टाकले. त्यालाच आपण ऑपरेशन सिन्दूर म्हणून ओळखतो. हे ऑपरेशन केवळ एक सैनिकी कारवाई नव्हे, तर एकता, नियोजन, धैर्य, धडक निर्णय आणि आपल्या देशभक्तीची ज्वाला होती. 22 एप्रिल 2025 हा दिवस भारताच्या इतिहासात काळ्या अक्षरात लिहिला जाईल. पेहलगामच्या त्या रमणीय घाटीमध्ये सुट्टीचा आनंद घेत असलेल्या 26 निरपराध जीवनांवर हल्ला झाला. क्षणार्धात त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू कुठच्या कुठं निघून गेलं आणि जागा वेदनेने, भयाने घेतली, मृत्यूने घेतली. एका क्षणात परिवाराची अखंडता, जीवनाचा आनंद, भविष्यातील त्यांची स्वप्न सर्व काही धुळीसारखं पुसून टाकलं गेलं. काळीज पिळवटणाऱ्या वेदनेचा आवाज भारताच्या खोल दऱ्याखोऱ्या शिखरांवरून ऐकू येऊ लागला. पाकिस्ताननं पुन्हा एकदा भारतीय अस्मितेवर हल्ला केला होता. संपूर्ण भारतवर्षामध्ये याचा आक्रोश, असंतोष धुमसत होता. यावेळी दहशतवादाला काहीतरी कठोर सबक शिकवलं पाहिजे अशी भावना संपूर्ण भारतवर्षामध्ये होती. चीड होती. दहशतवाद्यांना कठोर शासन झालं पाहिजे आणि हे पुन्हा कधीच होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे या ध्येयाने जनसमूह एकवटला होता. मिट्टी में मिलाएंगे अशी भारतवासियांची भावनाच जणू माननीय पंतप्रधानांच्या मुखातून व्यक्त झाली. तथापि देशाचं संरक्षण आणि नागरिकांच्या जीवनाची रक्षा करण्याची जबाबदारी ही फक्त शब्दातून पूर्ण होत नाही. यासाठी सामर्थ्य, रणनीती आणि कार्यवाहीची काळजीपूर्वक योजना हवी. याच भावनांच्या प्रकाशझोतामध्ये आपल्या लष्कराने धोरण तयार केलं. नामकरण होतं ऑपरेशन सिन्दूर. योजना नसलेलं आरमार हे अर्धवट असतं. याच तत्वावरती ऑपरेशन सिन्दूरची मांडणी झाली. इथे कोणत्याही घटकात चूक होऊ नये म्हणून अनेक स्तरांवरती तयारी करण्यात आली.
सगळ्यात महत्त्वाचं इंटेलिजन्स गटाचा अभ्यास. इस्रोच्या सॅटेलाइट्समधून दहशतवाद्यांच्या प्रांताचं बारकाईने विश्लेषण करण्यात आलं. शत्रूच्या छावण्या कुठे आहेत, त्या किती उंचीवर आहेत, त्यांच्यामध्ये कर्मचारी किती आहेत, त्यांची हालचाल कधी असते, याचा रिअल टाईम डेटा गोळा करण्यात आला. दुसरा महत्त्वाचा विषय होता हवाई दलाची पुनर्रचना. आकाश, सरफेस टू एअर मिसाईल आणि सुसाईड ड्रोन्सचा समन्वय, पिन पॉइंट टार्गेटिंग करण्यासाठी उच्च गतीचे रडार, पाकिस्तान हवाई संरक्षण यंत्रणेची क्षमता मोजत त्यांना नाकाम करण्यासाठी असलेली योजना. हवाई दलाबरोबरच आर्म फोर्सेसची सुद्धा अतिशय महत्त्वाची अशी जबाबदारी होती. यासाठी मोजक्याच कमांडोंच्या टीम्सना एकत्रित करणे, सीमा पलीकडे जाऊन कारवाईसाठी वेगवेगळ्या कॅस्केड्समध्ये विभाजित करणे, प्रत्येक जवानाने काय भूमिका बजावायची, कोणत्या वेळेत कोणत्या कोऑर्डिनेट्सवर पोचायचे हे व्यवस्थित योजनाबद्ध पद्धतीने ठरवलेलं होतं. यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता सायबर सुरक्षा. पाकिस्तानी सायबर हल्ल्यांपासून संरक्षण, आपल्या फायरवॉल्स अधिक स्ट्रॉंग करणं, हॅकर्सचे अटॅक्स होण्याच्या शक्यता कमी करण्यासाठी नवीन एन्क्रिप्शन पद्धतींचा अवलंब करणं, तसंच field dummy drills, simulations, practice mock drills, विविध दृष्टिकोनातून हे जर असं घडलं, समजा चुकून भारतीय नागरिक क्षेत्रावरती जर हवाई हल्ला झाला तर नेमकं नागरिकांनी कशा प्रकारे स्वतःचं आणि इतरांचं संरक्षण केलं पाहिजे याची मॉक ड्रिल्स भारताच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या ठिकाणी करण्यात आली. या सर्व बाबींची, सर्व स्तरांची बारकाईने तयारी करण्यात आली आणि 14 दिवसानंतर योग्य योजना करून पॉलिटिकल, जिओपॉलिटिकल आणि मिलिटरी या सर्व स्तरांवरती तयारी करून एक मोठा हल्ला करण्यात आला. मित्र हो, यातून आपल्याला काय शिकायचंय हे फार महत्त्वाचं आहे. तर आपल्या वैयक्तिक ध्येयांसाठी सुद्धा ठराविक वेळेमध्ये योजनाबद्ध प्रयत्न करा. व्यवस्थित नियोजन नसेल तर ध्येय धूसर होतं. नियोजन नसल्यामुळे आपले निर्णय कच्चे पडतात आणि म्हणूनच ठरलेल्या वेळेमध्ये नियोजनबद्धतेने आपल्या ध्येयाकडे गेलो तर आपल्याला नक्की यश मिळतं. याबरोबरच ऑपरेशन सिन्दूरमधून आपल्याला एक दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट शिकायला मिळते, ती म्हणजे धैर्य व ठाम संकल्प. संकटात सुद्धा उभं राहण्याची ताकद. ऑपरेशनच्या दिवशी हवेतून बर्फाळ वारे वाहत होते. जमिनीवरची दृश्यता सुद्धा कमी होती. तथापि लष्करातील प्रत्येक सैनिकाच्या मनात असलेल्या धैर्याने तापमानापेक्षा जास्त उष्णता निर्माण केली होती.
ठाम संकल्प होता की एकाही निर्दोषावर गोळी बरसणार नाही आणि म्हणूनच अतिशय पिन पॉइंट असे दहशतवादी तळांवरती हल्ले केले गेले, जेणेकरून पाकिस्तानी नागरिक आणि आर्मी यांना कोणतीही हानी पोचणार नाही. शत्रूचा बिमोड करत असताना सुद्धा मानवता जपण्याचा ठाम संकल्प भारताने यावेळेला दाखवला. तसंच मित्रहो, युद्धामध्ये नेहमी प्रचंड आवाजात गोळीबार होतो, परंतु या ऑपरेशनमध्ये प्रत्येक गोळीच्या आवाजामागे फार जास्त वजन निर्माण करणारं मौन होतं आणि हे मौन होतं आत्मविश्वासाचं, हे मौन होतं धडा शिकवण्याचं, हे मौन होतं आमच्याकडे वाकडी नजर करून बघणाऱ्यांना कायमस्वरूपी जमिनीमध्ये गाडण्याचं. तसंच संयम, या संपूर्ण 14 दिवसांमध्ये किंवा ऑपरेशन सुरू असताना एकाही अशांततेला तोंड फुटलं नाही, किंबहुना संपूर्ण देशाने एकजूट दाखवली. त्याचबरोबर कोणत्याही वाचाळवीराने देखील अवास्तव आणि जनतेला भडकावणारं, चिथावणारं वक्तव्य करू न देण्याची शिस्त सर्वांना पाळायला लावली गेली. याचा परिणाम म्हणूनच फक्त आणि फक्त 23 मिनिटांमध्ये 100 पेक्षाही अधिक दहशतवादी नष्ट झाल्या, महत्त्वाच्या छावण्या उद्ध्वस्त झाल्या. भारताच्या एअर स्ट्राईक क्षमतेची चमक संपूर्ण जगाला दाखवली गेली आणि किंबहुना या एअर स्ट्राईकमुळेच भारत जगातील तिसरी सगळ्यात शक्तिशाली एअरफोर्स म्हणून जन्माला आली किंवा लोकांनी ती मान्य केली. मित्रांनो, यातून आपल्याला असा धडा शिकायला हवा की संकट कितीही मोठं असू दे, कोणत्याही संकटात धैर्य गमावू नका. संकटाचं उत्तर देताना संयम राखा, कारण संयमाने सांभाळलेला आत्मविश्वासच आपल्याला आव्हानांशी लढण्याची ताकद देतो. त्याचबरोबर सिंदूर या ऑपरेशनचं चौथं महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं संघभावना किंवा एकतेचं सामर्थ्य. या ऑपरेशनमध्ये सैनिक, विमानचालक, इंटेलिजन्स विश्लेषक, सायबर तज्ज्ञ, मेडिकल युनिट, त्याचबरोबर पॉलिटिकल will power, आंतरराष्ट्रीय राजकारण एकाच वेळेला या खूप साऱ्या स्तरांचा समन्वय होता. हा सर्व समन्वय राखत असताना यापैकी सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे संवाद. प्रत्येक घटकाने रिअल टाइम डेटावरती चर्चा करून योग्य निर्णय घेतले, वेळोवेळी योग्य निर्णयांमध्ये बदल करत गेले. तसंच परस्पर श्रद्धा किंवा ट्रस्ट, प्रत्येक जण माझ्या पाठीशी कोणीतरी आहे आणि मी माझ्या स्वतःच्या पाठीशी आहे ही भावना घेऊन लढत होता.
The big impact of the small institutions. अतिशय छोट्या वाटणाऱ्या घटकांनी, इन्स्टिट्यूशननी आपले सगळे वैयक्तिक संघर्ष बाजूला ठेवून एकाच ध्येयासाठी मिळून काम केलं आणि याच्यामुळेच हा एवढा मोठा प्रोजेक्ट सहजरित्या पूर्ण करता आला. हे जे ऑपरेशन आहे ते सहजरित्या यशस्वी झाल्यासारखं आपल्याला वाटलं. म्हणूनच मित्रांनो, यातून आपण शिकायला पाहिजे की कोणताही प्रोजेक्ट एकट्याने पूर्ण करता येणार नाही. त्यासाठी मित्र, कुटुंब, सहकारी यांचं सहकार्य स्वीकारा, टीममध्ये सामील व्हा, कारण एकतेतच असंख्य शक्तींचा संगम होतो आणि ही एकताच आपल्याला जिंकून देऊ शकते. त्याचबरोबर ऑपरेशन सिन्दूरचं महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं की आधुनिक तंत्रज्ञानाच्या योग्य वापराचं महत्त्व. ऑपरेशन सिन्दूरच्या यशाची आणखी एक गुरुकिल्ली होती, ती म्हणजे योग्य तंत्रज्ञानाचा शिस्तबद्ध वापर. जसं की Akash surface to air missile, suicide drones, त्याचबरोबर सॅटेलाइट इमेजरी, दहशतवाद्यांच्या हालचालींचे रिअल टाइम्स फोटोज आपल्या इंटेलिजन्सला मिळत होते. मित्रांनो, ऑपरेशन सिन्दूर हे केवळ तंत्रज्ञानातील अपडेशन नव्हते, तर युद्धकलेतील नव्या युगाची सुरुवात होती. तर यामध्ये आपण काय शिकलं पाहिजे, तर आपल्या कामामध्ये आपण जी सॉफ्टवेअर वापरतोय, साधनं वापरतोय किंवा मेथड्स किंवा ज्या पद्धती वापरतोय ना, त्या अपडेटेड ठेवा. कारण जे नवीन तंत्रज्ञान वापरतात तेच या स्पर्धात्मक युगामध्ये आपली क्षमता वाढवतात. तर मित्रमैत्रिणींनो, या ऑपरेशन सिन्दूरमधून आपल्याला उपयोगी पडतील असे महत्त्वाचे 5 मुद्दे आहेत. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे वेळेचे महत्त्व. या ऑपरेशनने दाखवलं की योग्य वेळेत निर्णय घेतल्यास ते परिणामकारक ठरतात. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तयारी is equal to आत्मविश्वास. ज्या कामाची पूर्वतयारी पक्की ना, त्या कामात यश निश्चित असतं. तसंच संघकार्य अर्थात Teamwork, एकटं जाण्यापेक्षा एकत्र जाणं, त्यामुळे खूप अंतर आपण सहज कापू शकतो. चौथी महत्त्वाची गोष्ट आपण यामधून शिकतो, तंत्रज्ञानाचा समावेश. तंत्रज्ञानाच्या वापरामधून नवस्फूर्ती मिळते आणि सर्वात महत्त्वाचं, वेळ वाचतो. तसंच पाचवा पण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धैर्य आणि संयम. तुर्तास कोणत्याही संकटामध्ये धैर्याने वागलं आणि संयम ठेवून त्याचं प्रत्युत्तर दिलं तर नक्कीच एक प्रभावी प्रत्युत्तर आपण देऊ शकतो आणि त्या आव्हानांना सहज पार करू शकतो. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात कोणतं ना कोणतं युद्ध असतंच. पेपरवरची परीक्षा असो, एखादा व्यावसायिक बेत असो, घराची जबाबदारी असतो. या युद्धात आपणच आपले लष्कर, आपलं दल, आपली तंत्र, आपले इंटेलिजन्स आहोत. चला तर मग आपणही आपल्या आयुष्यामध्ये या ऑपरेशन सिन्दूरमधून शिकलेल्या गोष्टी वापरूया आणि यामधलं नियोजन, धैर्य, संघभावना, तंत्रज्ञान आणि संयमाने आपल्या आयुष्यामधलं युद्ध जिंकूया, यशाची शिखरं पादाक्रांत करूया. तयारीची ताकद, संघभावनेचा आत्मा आणि तुमच्या धैर्याची उंची हाच तुमचा खरा मार्गदर्शक आहे. मित्रांनो, ऑपरेशन सिन्दूरमधून तुम्ही नेमकं काय शिकलात हे आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये लिहून कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या एका मित्राला नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक प्रेरणादायी कहाणी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.